नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. आणि आज गुरुवार आहे, तर तुम्हाला सगळ्या सग- सर्व ताईंना शुभ गुरुवार. तर आता परत सुरुवात आपली किचनपासूनच झाली. आज मी काल काही कुठले काही व्हिडिओ घेतले नाही. का नाही घेतले तर यशला थोडं बरं नाही आणि दिदीला पण बरं नव्हतं. यशच्या थोडासा हाताचा असा इथे प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे पहिलंच फ्रॅक्चर होतं दोन वर्षापूर्वी. आपण इथे राहायला यायच्या अगोदर थोडंसं त्याला लागलेलं इथे, तिकडे राहिलं होतं तेव्हाच. तर इथे असं त्याचं ना फ्रॅक्चर झालं आहे. तर भरपूर आता आठ दहा दिवस झाले, औषधं डॉक्टर भरपूर चालले, पण त्याला काही आराम वाटला नाही त्याने. मग काल त्याचा एम आर आय वगैरे केला, एम आर आय पण केला आणि सी टी स्कॅन पण केलं. काल एका दिवसात दोन्ही पण केलं त्याचं. आणि मी परवा गावी गेले तेव्हा इकडं असं ते खूप वादळ वगैरे इकडं आलेलं, दीदीच्या डोळ्यामध्ये गेला इथे कचरा, विंडो वगैरे लावताना किंवा कपडे बाहेरचे काढताना काहीतरी गेलं आणि तिला झालं इन्फेक्शन मग डोळ्यामध्ये. मग तिला डॉक्टरकडे नेलं, तिच्या डोळ्याला सूज आली. तर दोघांचंही असं. काल मी अजिबात कुठलंच काहीच व्हिडिओ घेतली नाही. परवाची जी होती तीच येईल तुम्हाला जी आहे ती. मग आता म्हटले देवपूजा वगैरे करायची बाकी, कारण तिकडे झोपलेले होते सगळे. ए सी चालू होता, तिकडं लाईट नव्हती लावलेली, दरवाजे वगैरे बंद होते. ए सी चालू असल्यामुळे मग मला काही तिकडे ओपन करता नाही आलं आणि कॅमेरा पण नाही म्हणजे चालू केला मी तिकडे. तर म्हटले तोपर्यंत इकडे जेवण बनवून घेते. जेवण म्हणजे फक्त सध्या आता भाजी चपाती करते. तर आता भाजी चपातीमध्ये मी काय करते, आज गुरुवार आहे, आता मटकीची भाजी साधी सिंपल आपली मटकीची उसळ, जी मोडाची उसळ आहे आपली, हे मी मोडाला बांधलेली, तर ही उसळ बनवते. तोपर्यंत तिकडे अजून आहे तोपर्यंत चाललंय. म्हणजे कुकर वगैरे पण नाही लावला, कुकर पण थोड्या वेळाने लावणार नंतर. आता भाजी चपाती बनवून पहिले देवपूजा करणार, नंतर बाकीचे कामं. कारण कामवाल्या ताई सुट्टीवर गेलेल्या दहा दिवसासाठी, त्या पण नाही आहे आणि दीदीला पण बरं नाही आहे, तरी थोडीफार मदत होतीच तिची मला. काल पण तिने असून पण लाद्या वगैरे केल्या, बाकीचे कामं करू लागली थोडेफार, कारण मी पण गावी जाऊन आले ना, दमून आलेली, तर थोडीफार तिची पण मदत होती मला. तर ताईनो भाजी बनवते, तर भाजीला फोडणी देते, मोहरी जिरं वगैरे टाकले, कांदा कापून ठेवलाय, कढीपत्ता पण त्यातच टाकते. कांदा परततोय तोपर्यंत मी टमाटा कापून घेते. एक टमाटा, एक मोठा कांदा घेतलाय, तो परततो तोपर्यंत मी याला बारीक करते. कांद्यामध्येच टमाटा घालते.
मुंबईमध्ये जर गरमी बोलाल ना तर तिकडे ए सीचा आहे त्या घरात चालू, पण इकडे किचनमध्ये तरी पण बघा हालत खराब चालली मुंबईमध्ये खूप. यावेळेस आम्हाला जास्त गरमी जाणवायला लागली इकडे. तर आता म्हणून थोडी पहिली भाजी चपाती म्हणून चेंज करून मग देवपूजा करते. कांदा टमाटा परतलाय चांगल्यापैकी, गॅस बारीक केला. आता मी काय अगोदर शिजून वगैरे नाही घेतले, जरा हळद घातली. हा कांदा लसूण, आपला कांदा लसूण मसाला आहे, थोडासा आपला घरचा काळा तिखट, काश्मीरी पावडर आणि हे लाल तिखट. हे तिखट आहे, कलरला कमी आणि तिखट जास्त आहे. तर हे दोन चमचे घातले. याची भाजी असेल तर तेल खूप कमी असतं बघा, अजिबात दिसणार नाही तेल. हे गरम पाणी यात जरासं घालते. कोथिंबीर नाही घातली आणि नाही पण राहिली. आता ही मटकी धुवून ठेवलेली मी, जी आपली उसळ आहे ती धुवून ठेवलेली. मीठ घालते अंदाजाने. गॅस कमीच आहेत अजून. अशी तेल मसाल्यामध्ये छान अशी परतून घेतली. आणि हे गरम पाणी जे आहे, कारण यात शिजणार आहे, मी शिजवलेली नाही आहे, याच पाण्यामध्ये शिजणार आहेत. आता गॅस बारीक करते आणि इकडे उचलून ठेवते. मला इथे चपात्या करायच्या आहेत. तर त्यांनी आता भाजी ठेवली त्या बाजूला आणि चपात्या करायला घेतले मी. इकडे तवा ठेवला आहे. आता इथं चपात्या करून घेते, कारण देवपूजा बाकी, अर्ध जेवण मागे ठेवणार, पहिली देवपूजा करणार. पण भाजी चपाती झालेली असेल ना तर मग काही टेन्शन नाही, कारण असं बसून राहिल्यापेक्षा असं वाटतं काहीतरी करून घेतलेलं बरं. तर हे बघा ताईंना माझ्या चपात्या वगैरे झाल्यात बनवून. आता या चपात्या थोड्याशा थंड होऊ देते आणि भाजी परत मी इकडच्या गॅसवर घेतली बघा. तेवढं मी एक तांब्याला थोडंसं पाणी कमी होतं जरा, ते घातलेलं. चपात्या होईपर्यंत आपली मोडाची उसळ एकदम छान शिजली. आता यामध्येच मी थोडंसं ना शेंगदाण्याचं कूट घालते, असं बारीक करून ठेवलेलं आहे. असं बारीक असं दोन चमचे शेंगदाणा कूट घातलं त्यात.
कारण मसाला वगैरे नाही आहे, असं म्हणजे वाटणाची नाही केली, अशीच फक्त कांदा टमाटा आणि जरा शेंगदाण्याचा कूट. आणि नुसती भाजी चपाती बनवपर्यंत ताईंनो एवढी हालत खराब आहे. म्हणजे मुंबईमध्ये ना ज्या ताई असेल त्यांना तर नक्कीच माहिती आहे की मुंबईमध्ये किती गरम चालू आहे सध्या. बघा केस पूर्ण वरती घट्ट बांधून घेतले. एक ताई बोलली, ताई जरा केस काप थोडेसे. हो कापायचे का ताई थोडेसे, मी असे कापते दोन तीन महिन्यातून चार महिन्यातून केस कापते जरा कापेल. आणि इकडे बघा ए सी चालू आहे, कारण आता हे इथल्या दिदीने सगळं मी तिकडं हे करत होतो तोपर्यंत दिदीने ए सी चालूच ठेवलेली आणि आवरायला घेतलं आहे. तुम्हाला दाखवते माझं जेवण होईपर्यंत दिदीने इकडचं घरातलं आवरून घेतलं आहे. बघा दिदीने म्हणजे हे काय फरशी वगैरे पुसलेली नाही, आज गुरुवारी पुसायची पण नाही, फक्त झाडू मारलं आहे, अंथरूण वगैरे आतमध्ये घातले. आणि हे आपलं गावचा तुम्हाला बोलले मी गवती चहा वगैरे आहे, तो मला कापून इथे आता सुकवायचा आहे. आणि तर असं बाहेर सुकायला ठेवते, चहामध्ये घालायला होतो. हे गावचं थोडं थोडं राहिलं इथे, ते भरायचं राहिले कारण आता डबे खाली नाही आहे. हे असा हा पसारा इथे आहे, अजून विंडो लावून घ्यावं लागते, ए सी लावली की विंडो बंद. तर चला ताईंनो आता देवपूजा वगैरे झाली. आज काय फुलं वगैरे नव्हते, साधी सिंपलच देवपूजा झाली. आणि आता यानंतर बनवायचं दीदीला फराळाचं, तर काय बनवते ते तुम्हाला दाखवते मी. पहिली आपली आता देवपूजा बघून घ्या. दीदीला बनवते फराळाचं. फराळाचं म्हणजे पहिलं अगोदर तिला जरा हे आपलं साबुदाण्याच्या पापड्या वगैरे जे असतात ना, साबुदाण्याचे हे तिखट पापड, हे नुसते साबुदाण्याचे व्हाईट, हे जराशी वेफर, हे जास्त तळून ठेवते. आता लागोपाठ दोन तीन दिवस उपवास आले. गॅस पेटवलाय, तेल टाकते. आज उपवास, उद्या शुक्रवार दोघींचा, पुन्हा आला रविवार आणि दीदीला मध्ये आधे जेवणाबरोबर असे पापड लागते. तर ताईने तुम्हाला बोलले मी दीदीला आता भगर बनवते, थोडेसे पापड्या तळल्या, पहिले तिला खायला दिल्या कारण भूक लागलेली, बारा वाजले ना. आज ताई नव्हत्या तर काम प तिला पण होतं, मला पण होतं, उशीर झालाय. आता बघा मी गॅस पेटवलाय आणि जे तेल होतं ना तर कढईमध्ये जास्त काढलेलं मी आज पापड्या तळायला, ते डब्यात ओतलंय. आता टोप गरम झालाय, थोडंसं तेल घातलंय, जरासं जिरं घालते. आता यात काही बटाटा वगैरे नाही घालायचा आहे. तर जिरं तडतडलंय,
बंद कर.
इकडे पाणी टाकायचं तर फोन आला दुसऱ्या फोनवर, तर मी यात थोडं पाणी टाकून घेतलं, तर जिरं करपलं असतं. यात घातले पाणी, मीठ घातलंय, झाकण ठेवते. झाकण ठेवते तोपर्यंत भगर मी धुवून घेते. ही अशी थोडीशी अर्धा कपभर भगर घेतली, कारण खूप फुगून होती जास्त ती. आता पाणी व्यवस्थित गरम झालंय, त्यामध्ये घालते ही भगर धुतलेली. आज बटाटा वगैरे कुठे काही नाही टाकले मी, नुसती अशी साधी सिंपल. झाकण ठेवले आणि गॅस थोडासा कमी, नाही तर वरती येणार लगेच, असं वरती येणार. आणि आता आमटी बनवायची आहे. दीदीला बोलली तिखट बनव, चांगली तिखट तिखट पाहिजे. तर मिरच्या बघा किती घेतल्या मी, म्हणजे अंदाजाने घ्या, एवढ्या मिरच्या घेतल्यात मी दीदीला. हे जास्त तिखट नाहीच आहे. आता गावावरून आणल्या त्या अजून मी निवडल्या नाही आहे, देठ काढले नाही त्यांचे. हे मिरच्या घेतल्या, आपल्या आवडीनुसार घ्या कोणी पण. शेंगदाणे घातले, थोडंसं जिरं. इकडे पुन्हा एकदा असं हलवून देते बघा. हे बघा, फास्ट गॅस असेल ना तर वरती येणार, मग मी कमी केल्यात. आणि मी हे मिक्सरला बारीक करून घेते. तर हे वाटण मी वाटून घेतलं, हिरवी मिरची, शेंगदाणे, जिरं हे वाटून घेतलंय. याची फक्त आमटी बनवायची. मीठ पण यातच घालते. हे जे आता मी तळलेलं तेल काढून ठेवलं तेच वापरते पहिलं. फोडणीला थोडंसं जिरं घालते, वाटायला घातले पण थोडंसं जिरं टाकले पुन्हा.
आता हे जे सगळं आपण वाटून घेतले ते घालते तेलामध्ये. हेच भांडं धुवून पाणी घेतले, थोडासा फास्ट करते. साखर घातली, ती चव एकदम बॅलन्स व्हावं म्हणून एकदम थोडीशी किंचित. आम्ही याला झिरकं बोलतो, मेन म्हणजे गावी याला झिरकं बोलतात, शेंगदाण्याचं झिरकं. आता इकडे आमटी बोलतात. मी काय काय माझे शब्द बोलते. नको आणि खूप घट्ट पण नको आहे. तर अशी ठेवली ही मी, अशी जरा थोडा वेळ उकळू देते बारीक गॅसत. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आता संध्याकाळचे वाजले साडेसात आणि आता जायचं का, मी तुम्हाला सकाळी बोलले याची जरा आपण एम आर आय वगैरे केलं आहे तर ते रिपोर्ट आणायला जायचं आहे. आज देणार होते रिपोर्ट, तर आता ते आणायला जाते. बघू आता रिपोर्टमध्ये काय येतं आहे, डॉक्टर काय बोलताय, कसं काय, तर घेऊन येते. काल एम आर आय आणि सी टी स्कॅन दोन्ही पण केले. त्याचं थोडंसं हाताचा प्रॉब्लेम झाला जरा, तर आता जाऊन येते आणि बघू आता बाहेर आणि कुठं काय जाणं होतं, काय घेणं होतं ते पण दाखवते तुम्हाला. तर चला ताईंनो, हे बघा ताईंनो, यशचे रिपोर्ट घेऊन आलेत. आता घेतलेत म्हणजे ते भरपूर वेळ गेला. हे बघा यश घुगे. तर आता आपण दादरला आहे कबूतरखान्याला. तर हे बघा बरेचसे फुलं घेतलेत मी. उद्या आपला शुक्रवार ना, लाल फुलं ते आज मला आपलं गुरुवारच्या पूजेला फुलं नव्हते, तर साहेब मला दादरला घेऊन आले, बोले उद्या शुक्रवारसाठी फुलं वगैरे पाहिजे. तर मग इकडे छान भेटतात. तुम्हाला मी आता पूर्ण दादर दाखवलं इकडे पूर्ण, म्हणजे थोडं <laughs> जेवढं फुल मार्केट वगैरे आहे ते.
तर आता घेतलं जे जे पाहिजे होतं ते. मेन म्हणजे मला फुलांचीच गरज होती. आणि हे यशचे रिपोर्ट रिपोर्टसाठी आलेले म्हणून फुलं पण घेतली आणि तुम्हाला थोडंसं दादरचं पण दाखवलं. तर बघा खूप गर्दी असते, खूप गर्दी असते. हे बघा ताईंनो, मी आता सगळे फुलं वगैरे दादरवरून घेऊन आले. एकदम आज छान असे स्वस्त भेटलेत. वेण्या भेटल्या तीस रुपयाचे दोन, चाफा मेन म्हणजे चाफा वीस रुपयाचं पंचवीस चाफा, नाही तर कधी कधी खूपच महाग असतो, पण आज असा छान दिला आहे वीस रुपयाला पंचवीस. आणि हे गजरे आता उद्या वैभवलक्ष्मीचा आपला शुक्रवार, तर म्हणून असे लागणार. हे पन्नास रुपयाचे एवढे सगळे गजरे दिलेत. आणि हे सुट्टे फुलं पाव किलो, हे मिक्स आणते ना, हे मिक्स फुलं तीस रुपयाचे पाव किलो. आणि हे गुलाबाचं बंडल पण चाळीस रुपयाला दिला आहे एवढा. तर उद्यासाठी फुलं घ्यायसाठीच मी दादरला गेलेली आणि बोलले ना यशचे रिपोर्ट पण आणायचे आहेत. हे बघा यशचं एम आर I आणला आहे, तेच बघतोय त्यात काय आहेत का, डॉक्टरांना दाखवायचं आहे ना, तर रिपोर्टच उशिरा भेटले. काही समजतंय का बघतोय ना, तर उद्या डॉक्टरांना दाखवायचं आहे ते. स्वामींची कृपा की काही नाही गो, नॉर्मली असो, इंजेक्शन वगैरे काम झालं तरी आहे पण. आणि त्याची आठ ते दहा दिवस झाले तब्येत खराब आहे. बघा किती बारीक झाला आहे तो, खूप बारीक झाला आहे तसा. आणि जेवण वगैरे नाही, सर्दी खोकला ताप असं चाललं आहे त्याचं सगळं, खूप असं एकदमच झालं आहे. एक ताई मला आज विचारत होती यश कुठे, दीदी कुठे दिसत नाही वगैरे. तर यशला आज किती दिवस झाले बरं नाही, पण एकही दिवस जिमला असं हे नाही केलं त्यांनी. रोज जिमला जातोच आहे, म्हणजे जिम करत नाही पण त्याला जे आहे त्याचे क्लायंट ते त्यांना बघावं लागते, शिकवायला लागते, तर स्वतः नाही करत आहे पण दुसऱ्यांसाठी. आणि दीदीची पण आज तीन ते चार दिवस झाले डोळ्याला असं इथे ते धूळ वगैरे गेली, इन्फेक्शन झालं आहे. दीदी पण येत नाही आणि त्याला तर किती आठ ते दहा दिवसापासून अजिबात बरं नाही आहे. भरपूर आता एवढ्यामध्ये सारखा दवाखाना चालला आहे याचा. तर चला ताईंनो, आता मी आलेत जाऊन हे फुलं वगैरे सगळं ठेवते आता फ्रीजमध्ये. अजून भांडी लावायची राहिली, बाहेरून कपडे काढायचे आहेत, सुकलेले कपडे सकाळी टाकते ते रात्रीच काढते मी, आता ते सगळं करून घेते. आणि ताईंनो भेटूया आता आपण पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.